Hi guys, good morning. आता वाजले ते साडेपाच आणि प्रतीक झोपलाय. बाहेर खूप जास्त थंडी आहे, खूप थंडी वाजते. हे जॅकेट घातलंय. आता मी चालले खाली. चला जाऊ आता आपण खाली, नाही तर माझ्या आवाज प्रतीक उठल. तर काहीच आता साडेआठ वाजले ते आणि वातावरण तर असं झालंय की मला झोप आली, पण मी झोपणार नाही आहे. आता आल्यावरती दम लागलाय बघ किती मला. मम्मी पप्पाला नाश्ता दिला, चहा दिला. नाश्ता म्हणजे भाजी, चपाती, चहा दिला. आता ते खातात ते दोघं जण. मग वरती आले, आता बिछाना वगैरे आवरते. प्रतीक पण नाही, तो पण गेला सकाळीच मार्केटिंगला सात वाजता. मी पहिले उठले, मग त्याला उठवायला वरती आले. तसं पण तो अलार्म लावत असतो, त्याला सवय आहे उठायची. तर आज मी उठवलं त्याला. <laughs> आता येईलच तो नऊ वाजता. आता साडेआठ, आत्ताशी साडेआठ, अजून अर्धा तास त्याला यायला. मग तुम्ही बघतालच दिवसभर आम्ही काय करतोय. तर व्लॉग एंडपर्यंत बघा. सकाळी मला व्लॉग स्टार्ट करायला हे नाही झालं, कारण की हळू हळूहळू बोलत होते खूप, कारण की प्रतीक झोपला होता. परत किचनमध्ये खाली गेले तर मम्मी पप्पा झोपलेले होते, म्हणून आवाज नाही केला, हळूहळू काम केलं सगळं. किचनमध्ये येऊन आज लय बरं वाटतंय. एवढा किचन वाटा क्लीन आहे माझा, असं वाटतं इथं झोपावं. हे बघा, आता नऊ वाजलेत, नऊ साडेनऊ झालेत आणि आता मी करते नाश्ता. आज मस्त अशी बनवली आहे वालपापडी, काय म्हणतात ह्याला, हे बघा तुम्हीच आता. ह्याची भाजी बनवली आहे. प मम्मीचा पप्पाचा झालाय नाश्ता आणि त्याच्यानंतर बनवली आहे चपाती. मी चहा नाही पित, सकाळचं तर नाहीच नाही. आता एक चपाती खाणार आणि मस्तपैकी नाश्ता बनव करते आता. आणि आज तर ऊन पण पडलंय मस्त. आज मी गोळी नाही खाणार आहे गाईज उलटीची. बघू, झाली तर झाली, झाली तर करायची, टेन्शन नाही घ्यायचं. प्रतीकला म्हणलं होतं नाश्ता कर आत्ताच, पण त्याला दूध आणायला जायचंय, तो दूध आणायला जाणार आहे. मला हे जेवण बघून पण आता कसं तरी होतं.
तर गाईज, माझं काम वगैरे झालेलं आहे सगळं आणि आम्ही आता पार्सल डिस्पॅच करतोय. हे आमचं लकी ड्रॉचं पार्सल चाललेलं आहे गाईज. लकी ड्रॉमध्ये स्वतः ताईंना भेटलेलं आहे मस्तपैकी full set, full set guys, full set.
आणि त्या ताईंना पण किती भारी वाटेल ना.
तुम्ही पण, ते तुम्हाला पण मिळू शकलं असता. तुम्ही शॉपिंग का नाही केली वेळेवरती?
<laughs> आणि ऐक ना, तर ताईंना किती भारी वाटलं असेल ना. पण बघ ना, एक्स्ट्रा एक मंगळसूत्र त्यांनी आपल्याकडनं ऑर्डर केलं होतं एकच, आणि त्यांना आता मंगळसूत्र प्लस चोकर प्लस नेकलेस असा तीन ह्याचा कॉम्बो मिळणार आहे.
ती बोलली की मी लई खुश झाले. यस.
किती खुश झाले असते.
त्यांची खरेदी फक्त अकराशे रुपये होती, अकराशे रुपयाची खरेदी होती फक्त काहीच. त्यांना वाउचर भेटलेलं, त्यांना गिफ्ट भेटलेलं, टोटल ते पंधराशे सोळाशे रुपयाचं, पंधराशे सॉरी सॉरी दोन हजारपर्यंत सेट भेटला पूर्ण.
दोन हजार पर्यंत.
विचार करू शकता तुम्ही काहीच. ते चान्स तुम्हाला पण आहे. आमचा नंबर तुम्हाला देतो मी, नंबरवरती मेसेज करा आणि चांगलं चांगलं मंगळसूत्र तुम्ही बाय करा आपल्याकडून गाईच. तर आम्ही आता चाललेलो आहे डिलिव्हरी द्यायला. त्यानंतर बाहेर थोडं नारळ पाणी घेऊन येऊ. तुमचे कमेंट मी वाचतो की नारळ पाणी पीत जा पीत जा, पण मला काय आणायला जमत नाही.
आणि असं म्हणतात की नारळ पाणी उलटी पण नाही होत.
हो म्हणते असं तुम्ही म्हणताय म्हणून आम्ही नारळ पाणी एकदम चार पाच आणतो, एकदम मोठे आठा पंचेचाळीस चारशे पाचशे रुपयाचे नारळ पाणी आणून ठेवतो आणि एक एक किलो असे संत्रे आणतो ऑरेंज.
मोठे मोठे.
जे तुम्ही म्हणताय तेच आम्ही करतोय, फक्त तुम्ही म्हणा कमेंटमध्ये बस. तर भेटू आपण.
गाईज मला एक सांगायचंय, प्रतीकने माझ्या जेव्हा चो चोरोटीचा कार्यक्रम आमचा झालाय काय भाऊबीजला, तर त्याचा व्हिडिओ अजून पोस्ट नाही केलाय, पण तुम्ही त्यातला नारळ बघा. नारळ होता तो नारळ होता, ह्या पोराला नारळ पाणी आणायला सांगितलं होतं, ते ओटी भरतात ना तेव्हा प्रतीकला म्हणलं नारळ घेऊन ये, त्यांनी एवढा नारळ आणावा ना, त्यांनी दोन किलोचा नारळ आणला होता एवढा. आणि दुसऱ्या दिवशी तो फोडून पण आणलं, त्याचं पाणी काढून आणलं, त्यात दोन तांबे पाणी निघलं, ते मान्य आहे, पण त्याला चवच नव्हती. होती का चव तू सांग स्वतः.
नव्हती नव्हती.
त्याच्यामुळे जेवढा छोटा असेल ना त्यात जास्त पाणी पण असतं आणि चव पण असते.
तर चला आता निघतो आम्ही.
त्याला कळले आता.
आता अजून एक लिहायचं आहे त्यात न्यू ऑर्डरमध्ये, न्यू ऑर्डरमध्ये जा आणि चेक करा.
धरे अजून आहे काय?
अजून मिनी मंगळसूत्र बुक झालेलं आहे आपलं.
तर गाईज चला आता आम्ही जातोय, जरा फळ फळ घेऊन येऊ आणि ते दोन पार्सल आहेत, एक लकी ड्रॉचं आणि एक अजून एक पार्सल आहे, ते द्यायचं आहे. त्याच्यानंतर मग प्रतीक जाईन मला गोलूकडे घेऊन.
नाही
जाणार आहे, जाणार आहेस, जाणार आहेस.
नाही
काल पण नाही नेलंय मला, परवा पण नाही नेलं, तीन दिवस झालं तिथूनच मला माघारी आणायला लागलं.
बस शान जरा काम मला इथे एक मला आराम करून दे की परत जरा तिथे दोन चार आज वीस वीस लिटर पॅक करायचं पाहिजे या नको तुला पोटाला जोर येतो.
नाही मला पण काम आहे, मला पण आराम करायचा आहे, मला पण आराम. मी येते पॅक पॅक मदतीला. नाही नाही मी येते, मी येते मदतीला, मी येते, मी येते.
नाही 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 नाही.
मला फक्त गोलूला भेटू दे. नाही मी येते, म्हणलंय ना, म्हणलंय ना मी येते म्हणून. गाईज मदतीला चाललं तरी पण असं करतो, तसं पण मी झोपणार नाहीये. बाळाचं डोकं मोठं होतं असं सगळे म्हणतात, म्हणून मी नाही झोपणार आहे गाईज. जाऊन दे आता, काय करायचं, सहन करायचंय तेवढं थोडे दिवस.
चला
खरं खरं म्हणतो. काय करतोय तू?
अँड्रॉइड वाला टाकतो म्हणजे काय करतोय?
तुला मी म्हणलं होतं ना मी करते म्हणून.
राहून देते उद्या मला घाल नाही
स्वतःचे कामं स्वतः करायचे झाला. मी जाणार त्याला जबरदस्ती घेऊन गोलूकडं.
नाही जाणार पाहिजे.
तुला शपथ आहे, मला नको सांगू, मला घेऊन चालले.
शपथ टपत टाकून सांगतो.
एक तर मम्मीकडे पण नाही घेऊन गेला काल.
अरे का माहित पाहिजे धंदा पाणी काय वाढवायचं का नाही?
मग काय झालं, थोडं वेळ गेलं तर दहा मिनिटं काही नाही होत गाईज.
धंदा पाणी वाढवायचं का नाही? चल
धंदा वाढव ना, पाणी कशाला वाढवायचंय?
दुधात पाणी पण वाढवायचं ना.
कळत नाही, कळत नाही याला.
हे बघा सारखा माझ्याकडे बघतोय तो.
<laughs> तो घाबरलाय. त्याला कसं आहे, थोडा वेळ जरा नॉर्मल. ए तुला ढोक ढोकलून कोणत्या कोपऱ्यात देईन, तू सापडायची मी नाही. अरे
पिऊ तो ना खाली जोरात.
तुला ढकलून देईन कोणत्या कोपऱ्यात तू.
तो वड वडू नको, वडू नको. बघतो तरी पण मलाच बघतोय.
अम्मा
त्याला सोड ना खाली पाहिजे थोडा वेळ.
डोक्याने मारतोय तिला. अरे तू हे करे काय म्हणतात त्याला, जंगलातून आलाय का रे?
डोकं आदळतो जोरात. जोरात जोरात आदळतो डोकं माणसाच्या तोंडावर.
जंगलातून आलाय? ए सम्यक, जंगलातून आलाय का? काहीतरी बोलायला शिकतोय तो. ए काहीतरी बो, हे बघ,
काका काका परत दादा मम्मा असं
दादा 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 ऐ दादा
असं येते बोलायला.
मी काय
काका, ए दादा बोलतोय तो. अरे दादा नाही अरे आपल्याला, दीदीच आपल्याकडं दादा नाहीये.
का काका पण म्हणतो, काका पण म्हणतो काका.
हो, परत माझ्याकडेच बघतो.
काय तुझं नॉर्मल नॉर्मल होसपर्यंत तुझ्याकडेच बघणार आहे. स्वतः पाणी पितोय बाटली घेऊन. एवढा हुशार झाला, एवढा हुशार झाला तो.
सम्यक
हाय कर त्रिशा.
तो पण खेळतो आगाऊ.
त्रिशा आली आता स्कूलवरनं आणि सम्यक गेल तर तिला आणायला गाडी घेऊन, आहे ना, गाडी घेऊन गेल तर दीदीला आणायला. पारुषा दादा मी एकटं छान खेळतोय रे रे,
अरे पाणी सगळं सांडवलं याने.
त्याला कुणाची गरज नाहीये.
अरे सम्यक
आणि त्याच्यात ही दोघं जण हिला काहीतरी पाहिजे ना.
हॅपी बर्थडे गाईज, त्रिशाचा बर्थडे
त्रिशा
सम्या.
पाच नोव्हेंबर.
ऍडव्हान्स मध्ये हॅपी बर्थडे, ऍडव्हान्स मध्ये हॅपी बर्थडे काय.
आठ वाजता सगळ्यात पहिले कोणी विश केलं?
आणि आम्हाला पहिली पार्टी द्यायची, आम्ही विश केलंय पहिलं तुला.
हा, आम्हाला पहिला केक आला पाहिजे घरी.
हा उद्या यायचं तुम्ही अप्परला, काय इथंच करणार बर्थडे.
काकूला म्हणा
हिच्या बर्थडे आता हिला काही इम्पॉर्टन्स नाही आता. सम्यक बाबू
आणि यांचं मेन म्हणजे कसं माहितीये का हिचं.
तर काही आलो आम्ही घरी, सम्यकला भेटलंय, जरा त्याला छेडलं खूप जास्त, मी त्याला हे करत असते, <laughs> पप्पी वगैरे घेत असते. आणि तो आता जास्त आगाऊ झालाय, एक वर्षाचा तो झालाय तो, म्हणजे सतरा सोळा तारखेला त्याचा बर्थडे, पण खूप जास्त आगाऊ झालाय तो. आणि आता थोड्या दिवसांनी तर अजूनच आगाऊ होईल. एक फाईट मारली ना त्रिशाला वगैरे तर तिथं रडतच बसलं, एवढा आगाऊ झालाय. आणि घेऊन आलो नारळ पाणी, त्याच्यानंतर हे आणलेत ऑरेंज, त्याच्यानंतर किवी आणली. प्रतीक मला किवी पण खा, चांगली असते खायला लागेल आता घेतली तर. आणि आता प्रतीकला खूप जास्त काम आहे, त्याला मी जबरदस्ती घेऊन गेले होते तरी आला तो. Thank you म्हटलं होतं की नाही गाईज तुम्हाला घेऊन जाणार मी या पोराला, आणि आला की नाही बघा, बायकोची पावर असते ही. हे जायचं ह्यांना आता पॅक करायला दहीचे डब्बे, आणि मी पण जाते, थोडीशी मदत करते प्रतीकला. त्याच्यानंतर अजून काम आहेत, व्हिडिओ करायचेत ना आज.
हो, कॉन्टेंट करायचं.
आज जरा कॉन्टेंट करू म्हणलं, कारण की आता कसं आहे कॉन्टेंटला लय गॅप पडला बाबा. आणि आज माझी तब्येत चांगली आहे म्हणलं मिनी ब्लॉग सोबत जरा.
मिनी ब्लॉग सोबत शॉर्ट आवडतात का तुम्हाला कमेंट करून सांगा. शॉर्ट्स बघा आमचे, सॉरी पायलचे.
हां जे मी शॉर्ट टाकत असते ते पण बघा ना तुम्ही इन्स्टाला जाऊन, ते पण तुम्हाला आवडतात आहे का?
युट्यूबला पण पडतात ना.
हा यूट्यूबला पण असतात, ते आवडतात का मला कमेंट करून सांगा की दीदी आवडतात म्हणून. मी डेलीचं दिवसभराचं रुटीन असं सांगत असते त्याच्यामध्ये, तर ते पण सांगा मला. मग मी त्यात अजून दिवसाला दोन व्हिडिओ करत जाईन पोस्ट. गाईज खूप दिवसांनी आज कॉन्टेंट शूट केला. आ, ओ मम्मा. आ, हा, हा.
डोक्यात पांगडी कॉन्टेंट शूट करायचे ना, खर्च काढशील काहीतरी.
आ, दाखव काय झालं तर.
ते तर तीन वेळ झाले तुझे मोबाईल पाडायची. सर तिकडं
आ फुटली काय तिथं? हे बघ, हे बघ इथं कप फुटली तर नाही नीट बघ माझ्याकडनं काय सारखा मोबाईल पडतो, एक तरी पडतो ना दोन तरी पडतो, पण पडतो मोबाईल.
फुटली वय नाही फुटली.
तर
कोंडी मला सैन्या
कपडे चेंज केले परत, थोडासा मेकअप केला कारण की रील शूट करायची होती. खूप दिवसानंतर आज रील शूट केली आहे आणि खूप दिवसानंतर आज प्रतीकने काम केले घरातलं, झाडू भांडे फरशी सगळं केलंय त्या रीलमध्ये प्रतीकने.
खाली गेल्यावर पण एक कॉन्टेंट करायचं परत मम्मी सोबतचा
तुम्ही रीलला बघा उद्या,
बघितले असेल आतापर्यंत तुम्ही रीलला बघितले असणार.
आता बघितली असेल बघितली.
हो.
तर चला आता माझं पोट तर लय भरलंय, पण ये लडके को खाणे काय भेल. प्रतीकला भेळ खायची त्या दिवशी भेळ घेऊन आलो. माझं तोंड एवढं पांढरं पांढरं काय दिसतंय? मी काय लावलं पण नाही तरी पण. हे बघ ना माझं तोंड असं का दिसतंय पांढरं पांढरं? हे बघ मी काहीच नाही लावलंय तरी. हो
काळ्यासमोर पांढरा कलर उठून दिसतो. मी माझं नाही बोलत, कपाटाचं म्हणलं. तुला माझ्याकडे का बघते? हा मी कपाटाचं बोललं पाहिजे. अरे कपाट माझ्या काळ्या म्हणून चेहरा गुल्ला आलाय.
तू आला आणि तो तसा डायलॉग मारला, मग स्वतःलाच मारला असेल की नाही?
मी काला कशाला मारू?
काळा समोर घर उठून
काळ्यासमोर कलर उठून दिसतो म्हणलं मी.
कसा डायलॉग मारला प्रतीक देवा, स्वतःसाठी असा डायलॉग कोण मारेल का? चला आता जाऊ आपण खाली, भेळ बनवायची आहे प्रतीकला.
चल हे घे पायल
गाईच भेळचे डोळे लागलेत. चला आणि मस्त कैरी पण आहे, मस्त कैरी टाकून आता भेळ बनवू आपण. हे घ्यायचंय खाली,
गेला होतो तेवढं
चलो. आणि मी आज मस्तपैकी व्हेज पुलाव बनवणार आहे, परत वाटाणा पनीरची भाजी बनवणार आहे.
नाही, एक वेज पुलावच बनव फक्त आणि कोथिंबीर पण वाटलंस.
गप्पे
यात मोठे बाजू चला खाली तुम्ही बाहेर.
मला काय बनवायचं ते बनवून दे ना, तुला काय प्रॉब्लेम आहे? गाईज भेळमधली कैरी सुख सुख सुख. आणि कैरी होती आमच्याकडं तर मस्त भेळमध्ये लिंबू, कैरी, फरसाण, कांदा, टमाटा आणि कांदा लसूण मसाला. आ हा हा तोंडाला पाणी आले आता. प्रतीक पण तिथं पाणी करतोय तोंडाचं. लय मस्त लागते, लय मस्त लागती अशी भेळ. गाईज या भेळ खायला तुम्हाला आता बनवल्यावर दाखवते.
अशा प्रकारे आमची भेळ झालेली आहे तयार. त्यात पायल टाकते कोथिंबीर. शेफ पायल
असं टाकते मी.
दिसत नाही एवढंच रे, जागा कमी आपल्याला किचनमध्ये.
गाईज माझा हात बघा इथं.
तिरी पण दिसत नाही बाहेर.
कर रे बेइज्जतीच कर रे, कर बेइज्जतीच कर तू माझी. हा
हम्म
का बस उघड हे करू नको. नीट जरा बस.
ते मला काय म्हणला होता?
काय
मी म्हणलं, हे- अरे मी खाते जरा थांब ना.
कैरी आवडत, कैरी आवडत नाही.
हम्म.
हां
मग पप्पा म्हणले तुला हे आवडत नाही ते आवडत नाही. तर पप्पा पप्पा खाली ठेव.
तुला काय आवडतं?
पप्पा काय ब्लॉग मध्ये नाही बघणार काय.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
बोल, काय म्हणते बोल.
मला म्हणते तुला काय आवडतं मग?
नाही तर मम्मीला आंबट आवडत नाही खायला, अजिबात नाही.
अजिबात नाही. मला ती ना रात्री तिथं कैरी खात बसली होती, मी इकडे तोंड केलं, मला इतका अंगावर गाठ आला सर सर दात खेळ नाही, दात कर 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 करतात.
दात खेळी बसती.
मला आंबट आवडत नाही अजिबात आंबट.
हम्म होता होता
मी कधी मटण असलं तर लिंबू खात नाही, काय असलं तर लिंबू खात नाही.
लिंबू खायचा नसतो.
हा ते लिंबू रस नाही मग कधी बघितलं होतं कधी टाकताना.
नाही ना, कधीच नाही.
हा मी लिंबू मला आवडत नाही आंबट.
तर चला आम्ही भेळ खातोय.
मला कोणी चिंच जरी खाल्लं ना तरी मला अंगावर काटा येतो.
बोल त्यांना इकडंच.
ए भिंगू
ती भिंगू झाली काय?
भिंगू
तर हे का पायल, पायलनी मंडईवरनं
पहिला टेस्ट मम्मीला दिलाय, कसा होता टेस्ट?
अरे तिखट नको देऊ त्यांना,
पायलनी सोनूनी भेळ आणली नेहरू चौकातनं.
लवकर तिला बोलवा लवकर आणि तू पण ये.
एक
येस
तिखट नको देऊ, ते पोरं तिखट नाही खाणार.
नंबर भेळ भेटते तिथे नेहरू चौकामध्ये.
आओ सगळं खाते ती तिखट बिकट.
तर तर खूप छान भेळ पायलनी बन बनवली. पायल काय काय टाकले तू दाखवलं का?
हो यस.
तर तुमच्या भा बाहेरच्या त्या बाहेरची फिरवतात ती भेळ, त्या भेळीपेक्षा ही भेळ एक नंबर, हेल्दी एकदम.
जगात हो घरातली हेल्दी, एकदम हेल्दी. काय म्हणती?
कांदा कैरी.
मस्त लागते. आणि कैरी खाल्ली आता मी, लय भारी लागते.
हम्म.
आज तुम्हाला टवटवी दिसेल ना मॅडमला, आज उलटे नाही आलाय, टवटवी दिसेल मॅडम.
कितीही आंबट द्या तिला, कितीही काही आंबट द्या,
हो
म्हणजे काही पण
खाती खाती.
आंबट, आंबट मधले आंबट मागून खाती ती
कैरी कैरी मग ते किवी खाल्लं कसलं भारी होतं ते, आंबट गोड.
हो नुसती आंबट पदार्थ खाती.
चल
आताच नाही, ती पहिल्यापासून खाती.
पहिल्यापासूनच.
आता प्रेग्नेन्सी आहे म्हणूनच नाही, पहिल्यापासून तिला आंबट पेरू, चिंच, बोर हे असले आंबट पदार्थ तिला पहिल्यापासून आवडत.
खाली बस. तू ह्या साईडने खा का मी ह्या साईडने.
तर चला आता आम्ही खातो, माझ्याकडे सगळ्यांचं खाऊन होईल. भेळ खातोय आम्ही आता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की भेळ खाता खाता आठवलं, सगळ्यात भारी भेळ पुण्यात, सगळ्यात भारी भेळ, मला आवडणारी भेळ, सगळ्यात खडक असल्याची भेळ.
हम्म
काय टेस्ट लागते खडक असल्याच्या भेळेला. पन्नास रुपयाला प्लेट असते, पण काय मस्त टेस्ट असते, टेस्ट असते एकदम. हे सांगण्यासाठी मी परत व्लॉग चालू केला होता.
माझा तर कॅमेरा चालू नाही ना. आज माझा नवरा चक्क मला मदत करतोय. हे बघा किचन मध्ये. हा क्या बात है नवरोबा, ऐसे ही काम करते रहो, बायको को मदत करते रहो.
हम्म
<laughs> काहीच माझ्याकडे दोन प्रकारचे सोयाबीन आहेत, हे तुम्हाला दिसतंय. एक आहे ते खूप बारीक आहेत आणि एक आहेत ते मोठे.
हम्म
कारण बारीकवाले कमी होते, माझ्या नवरोबाला मोठे नाही आवडत. तर बघा पीस करतोय पीस.
मोठे नाही ते चांगले येणार नाही. यार
आणि आज मस्तपैकी असा बनवणार आहे सोयाबीन वाटाणा.
Veg biryani, soybean biryani, soybean biryani.
हा ए veg Soybean मटर बिर्याणी.
Yes, mutton नव्हतं टाकायला पाहिजे मला वाटतं.
अरे मस्त लागतं सोनू, मस्त लागतं, खूप मस्त लागतं.
ठीक आहे ठीक आहे. तर बघा आजचा शेफ मी आहे.
शेफ शिकला तू, मला असं वाटतंय तू बिग बॉस बघून बघून शिकलाय. का सांग, का सांग?
हां मग भांडण पण केलं पण मी.
नाही भांडणं तर तू <laughs> मैं नहीं करूंगा, मैं नहीं करूंगा.
हे चॉपिंग क्यों की तुमने? नहीं करूंगी चॉपिंग मैं. हाँ सॉरी, मैं नहीं करू फरना म्हणते ना.
भांडणार आहे का माझ्यासोबत? हा तिथे तर कापण्यावरनं पण भांडणं होतात, पण माझा नवरा बघा भांडणं करत नाही, कापतोय बिचारा.
मी नाही करत.
चार भाग कर म्हणलेलं ना असं मधूनच.
पण बारीक बारीक केले की तेवढे तोंड एवढे हो नाही, बारीक बारीक केलं ते.
हम्म ठीक आहे मग, चलेगा चलेगा, ऐसा भी चलेगा.
हो
हेल्प की वो बडी बात है की नाही?
हो मी लवकर झालं मी.
मदत केली ती मोठी गोष्ट आहे, मोठी गोष्ट आहे, मोठी. तर गाईज रात्रीचं खूप आता लेट झालाय, साडे अकरा वाजून गेले ते आणि आमची झाली आहे झोपायची तयारी, कारण की खूप जास्त झोप आली आहे दिवसभर, थकवा आता येतोय आलाय खूप जास्त. तर चला भेटूयात उद्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय बाय गाईज, ब्लॉग बघितल्याबद्दल thank you.